तर मंडळी, बनारस जायची आता आपल्याला काही गरज नाही. महाराष्ट्रामध्ये तुम्हाला बनारसी साड्याचं कलेक्शन घेऊन आलेलं आहे. पण महाराष्ट्रामध्ये कुठं? आपल्या गोवा नाक्यावरती. गोवा नाक्यावरती चालणार नाही बोलू, फक्त आपल्या श्रीकृष्ण टेक्सटाईल मार्केटमध्ये तुमच्यासाठी मी बनारसीचं कलेक्शन घेऊन आलेलं आहे. बनारस जायची अजिबात गरज नाही. बनारसीचं कलेक्शन आपल्या फक्त गोवा नाक्यावरती. गोवा नाक्यावरती म्हटलं की कुठं? श्रीकृष्ण टेक्सटाईल मार्केटमध्ये. यामध्ये बघू शकता तुम्ही, त्याची प्राइस राहणार आहे मार्केटला 3-3,500 रुपये. फक्त तुमच्यासाठी 2070 रुपयामध्ये आलेला आहे. हे झाले लाईट कलर मध्ये, हे कॉम्बिनेशन लाईट कलर मध्ये झालं. हे पण बघू शकता, खूप सुंदर असं कॉम्बिनेशन आलेलं आहे बनारसी कलेक्शन मध्ये. कॉम्बिनेशन वगैरे बघू शकता, पल्लूचं काम बघा, साडीचं काम बघा, पूर्ण पूर्ण असं कलेक्शन आणलेलं आहे. यामध्ये पण कलर वेगवेगळे येतील. बनारस जायची अजिबात गरज नाही. बनारसच्या रेटमध्ये तुम्हाला गोवा नाक्यावरती देणार. गोवा नाक्यावरती म्हणलं तर श्रीकृष्ण टेक्सटाईल मार्केटमध्ये. हे बघू शकता तुम्ही कलर कॉम्बिनेशन. हे झाले लाईट कलर. आपल्याला ह्यामध्ये डार्क कलर पण भेटून जातील. डार्क कलर मध्ये म्हटलं ना तुम्हाला डार्क कलर मध्ये पण भेटून जाईल. डार्क कलर मध्ये 999 पासून भेटून जाईल तुम्हाला कलेक्शन बनारसी साड्याचं. पूर्ण कलेक्शन नवीन आलेलं आहे आपल्यापाशी. हे बघू शकता, बनारसी सिल्कचं कलेक्शन आहे ते पण. पूर्ण साडी बघू शकता तुम्ही. साडी तुम्हाला खोलून दाखवतो मी. साडी खूप सुंदर साडी आहे आणि स्मूथ कपडा आहे एकदम. तर आपल्या शॉपचा ऍड्रेस आहे श्रीकृष्ण टेक्सटाईल मार्केट, कल्याण भिवंडी रोड, गोवे नाका, नियर बाय संदीप हॉटेलच्या अगदी बाजूला आपली शॉप आहे. तर एक वेळेस विजिट करा. धन्यवाद.